माले फाट्यावर भीषण अपघात, घोडावत विद्यापीठातील विद्यार्थिनीचा मृत्यू, देविका भुते गंभीर, पोलीस ठाण्यात नातेवाईकांना हाकलल्याचा आरोप. कोल्हापूर सांगली महामार्गावरील माले फाट्याजवळ आज सकाळी झालेल्या भीषण अपघातात संजय घोडावत विद्यापीठातील एन सी ए प्रथम वर्षाची विद्यार्थिनी दिव्या कणिपनाथ भोसले, राहणार राजारामपुरी हिचा मृत्यू झाला, तर तिची सहाध्यायी देविका भुते गंभीर जखमी असून तिच्यावर कोल्हापुरातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दिव्या आणि देविका या दोघी अतिग्रे येथील संजय घोडावत विद्यापीठात एन सी ए प्रथम वर्षात शिकत होत्या. विद्यापीठात आज परीक्षा असल्याने दोघी दोन मित्रांच्या भाड्याच्या एम एच दहा डी डब्ल्यू शून्य सातशे या इनोव्हा कारने सकाळी साडेआठच्या सुमारास कोल्हापूरहून विद्यापीठाकडे निघाल्या होत्या. दरम्यान माले फाट्याजवळ एम एच शून्य नऊ ई एम बासष्ट नव्वद हा छोटा हत्ती वाहन स्क्रॅपच्या प्लास्टिक व काचेच्या बाटल्यांनी भरलेला रस्त्याकडेला उभा होता. त्याचा चालक विशाल गोसावी या ओढ्यात बाटल्या गोळा करण्यास गेला असताना भरधाव येणाऱ्या इनोव्हा कारने छोटा हत्तीला पाठीमागून जोरदार धडक दिली. धडक एवढी प्रचंड होती की इनोव्हा हवेत उडून तीनदा पलटी झाली. अपघातानंतर दोघी विद्यार्थिनींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान दिव्या भोसलेचा मृत्यू झाला. देविका भुते हिची प्रकृती चिंताजनक आहे. अपघाताची नोंद करण्यासाठी नातेवाईक हातकणंगले पोलीस ठाण्यात गेले असता त्यांना हाकलून लावल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात आला आहे. इनोव्हा चालक ईशान धुमाळ हे प्रभावशाली व्यक्ती असल्याने पोलीस ठाण्यावर वरिष्ठांकडून दबाव आल्याचे नातेवाईकांचे म्हणणे आहे. या पार्श्वभूमीवर त्याने मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला असून रात्री उशिरापर्यंत त्यांच्यावर डबा दबाव टाकण्याची धांदल सुरू होती. Bureau report, S R news twenty four, Hatkanangale.